मित्रांनो नमस्कार. ज्या महिलांचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज मंजूर झाले आहेत त्या महिलांसाठी मोठी खुशखबर आहे. ही खबर अशी आहे की त्यांना या योजनेचे दोन्ही हप्ते मिळून 1500 रुपये हप्त्याप्रमाणे दोन हप्त्याचे 3000 रुपये येत्या 17 ऑगस्ट 2024ला महाराष्ट्र सरकारद्वारा त्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. अशा प्रकारचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. तर मित्रांनो, ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले त्यांनी बँकेत जाऊन त्यांच्या आधार कार्ड बँकला लिंक आहे किंवा नाही ते एकदा तपासून पाहणे गरजेचे आहे. जर लिंक नसेल तर त्वरित बँक खात्याला तुमचा आधार कार्ड लिंक करून घ्या. तशाच प्रकारे ज्या महिलांचे अर्ज नामंजूर झाले, काही महिलांचे अर्ज वेटिंगमध्ये आहेत, तसेच अनेक महिलांनी आतापर्यंत अर्ज भरलेला नाही, अशा महिलांना चिंता करण्याची काही गरज नाही. जेव्हा पण त्या महिलांचा अर्ज मंजूर होईल तेव्हा त्यांना या योजनेचा लाभ मिळणार हे नक्की आहे. तुम्ही अजूनपर्यंत अर्ज केला नसेल तर आता पण अर्ज करू शकता. जर तुमचा अर्ज सप्टेंबरमध्ये मंजूर झाला तर तुम्हाला 3 महिन्याचे म्हणजेच जुलै महिन्याचे 1500 रुपये, ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये आणि सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये असे एकूण 3 महिन्याचे 4500 रुपये तुमच्या खात्यात सरकारकडून जमा करण्यात येईल, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, ही होती तुमच्यासाठी खुशखबर. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.